श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र मिठबंदर रोड येथे. निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या स्वामींचं हे केंद्र मिठबंदर रोडवर कोपरी विभागात आहे. ठाणा स्टेशन ईस्टवरून रिक्षाने यायचं झाल्यास अगदी 5 मिनिटात आपण या केंद्रापर्यंत पोहोचू शकतो. चालत यायचं असल्यास 20 ते 25 मिनिटं लागतात. चहूबाजूंनी निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या केंद्राची स्थापना बापूसाहेब तांडेल यांनी 1988 साली केली होती. स्वामींचे हे केंद्र दिंडोरी प्रणित असून परमपूज्य मोरेदादांच्या आशीर्वादाने बापूसाहेब तांडेल यांनी हे केंद्र सुरू केले होते. केंद्रामध्ये स्वामींचे सर्व उत्सव आणि विविध उपक्रम राबवली जातात. सर्व सेवेकरी सुद्धा या सर्व उपक्रमांमध्ये आनंदाने भाग घेत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या या प्रेरणेने सर्व सेवेकऱ्यांमध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण झालेला असतो. केंद्राची स्थापना झाल्यापासून आज तागायत येथील देखभाल तांडेल परिवार करत असतात. या चित्रांमधून आपल्याला Swami महाराजांची जीवनगाथा दाखवण्यात आलेली आहे. स्वामींच्या या केंद्रामध्ये महिन्याच्या पहिल्या गुरुवारी अन्नछत्र केलं जातं. Swami म्हणतात ना, तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नको, माझे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतील. हा विश्वास आणि अनुभव प्रत्येक सेवेकऱ्याला आलेला असतो. म्हणूनच स्वामीचरणी आलेला सेवेकरी Swami भक्त झाल्याशिवाय राहत नाही. पण मित्रांनो, हेही खरं आहे, जोपर्यंत Swami आपल्याला बोलवत नाहीत तोपर्यंत आपण स्वामींपर्यंत पोहोचूच शकत नाही. Swami आपल्याला बोलावतात तेव्हाच आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो. असा अनुभव प्रत्येकाला आलाच असेल. स्वामींच्या केंद्रासमोरच हे औदुंबराचं वृक्ष आहे. हे वृक्ष सुद्धा काही बापूसाहेब तांडेल यांनी विधिवत लावलं होतं. या वृक्षाभोवती दररोज 11 फेऱ्या मारल्याने आपल्यावर येणाऱ्या संकटांवर, अडीअडचणींवर मार्ग मिळतो अशी येथील सेवेकरांची भावना आहे. आणि खरंच हे कित्येक जणांच्या बाबतीत घडलेलं सुद्धा आहे. Swami प्रत्यक्षदर्शी जरी आले नाहीत तरी ते कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्या सेवेकऱ्याला मदत करण्यासाठी, त्याला अडीअडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी येत असतात. मित्रांनो, आपण एखाद्या संकटात सापडतो आणि अनपेक्षितपणे कोणीतरी येऊन आपल्याला मदत करतं. ही मदत अनपेक्षित असते आणि हाच अनपेक्षितपणा म्हणजे आपण केलेली स्वामीचरणी Swami भक्ती होय.
आपण हे जे पाहतोय हे औदुंबराच्या झाडासमोर असलेलं शिवलिंग, नागदेवता आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. याची स्थापना सुद्धा बापूसाहेब तांडेल यांनी केली होती. मित्रांनो, आपण कधी इथे आला नसाल तर निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या या केंद्राला नक्की भेट द्या. आपलं मन प्रसन्न होईल. स्वामींच्या या केंद्रातून दरवर्षी ठाणे ते अक्कलकोट अशी पायी दिंडी निघते. पायी चालत जाण्याचा आनंद सुद्धा एक वेगळाच अनुभव देऊन जातो. अक्कलकोटला पोहोचल्यावर एक वेगळाच उत्साह सेवेकरांमध्ये येतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या केंद्राची थोडक्यात दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आपलं RupResha हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.